आळेफटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस पाच मजली इमारत प्रत्येक मजल्यावर एक हजार चौरस फूट व आठशे तेवीस कार्पेट चे बांधकाम क्षेत्र प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी प्राईम लोकेशन अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे व अनिल डोईफुडे एक्क्याऐंशी एकोणसत्तर अठ्ठेचाळीस अडुसष्ट एकोणचाळीस सत्त्याण्णव एकोणसत्तर एकोणीस एक्क्याण्णव एकवीस तर मग विचार कसला करतायच मध्ये जागा निश्चित करा ही अशी रस्त्यांची अवस्था आहे म्हणजे दर पाच वर्षाला जर आपण परत नवीन रस्ता करायचा जर रस्ता जर पाच वर्षामध्ये जर असे उकडून जात असतील मग काय आणि याच्यामध्ये होतं काय आता भ्रष्टाचार कसा होतो ते तुम्हाला सांगतो पंधरा लाखाचा रस्ता आहे पंधरा लाखाचा रस्ता आला का जो पुढारी खासदार असू द्या आमदार असू द्या जो ते पत्र देतो तिकडून मिळवून त्याला मंजुरीचं तो घेतो वीस टक्के पंधरा लाखाला वीस टक्के किती झाले तीन लाख रुपये तीन लाख रुपये तीन लाख रुपये गेले खाली किती गे? राहिले बारा लाख बारा लाख बरं त्याच्यामध्ये परत जो अधिकारी त्याला ती वर्क ऑर्डर देतो तो घेतो पाच टक्के पंचाहत्तर हजार बर आणि परत जो ते काम व्यवस्थित झाले तो पाहणी करतो ना तो घेतो पाच टक्के पंच्याहत्तर हा आणि नंतर त्याला जो बिल काढून देतो ना शेवटचं तो घेतो पाच टक्के ते परत पंचाहत्तर आणि किती सव्वा पाच लाख रुपये हे झाले त्या पंधरा लाखातले आणि नंतर परत त्याच्यामध्ये त्यांना जीएसटी अठरा टक्के केंद्र सरकारला द्यायचं जीएसटी दोन दो लाख सत्तर हजार म्हणजे दोन लाख सत्तर आणि ते सव्वा पाच झाले सात लाख रुपये मग पंधरा लाखातले जर सात लाख रुपये जर असे गेले तर त्याला आठ लाखामध्ये थे त्या ठेकेदाराला रस्ता करायचा मग मी माझ्या पुढाऱ्याला मी नेहमीच सांगतो का अरे तुम्ही तुमची टक्केवारी घेऊन बाजूला वाहत्या तो पुढारी अधिकारी त्यांची टक्केवारी घेऊन बाजूला वाहत्या मग त्या ठेकेदारावर लक्ष होईल कोण आणि त्यांना तो पंधरा लाखाचा रस्ता आठ लाखात कसा करायचा हा मोठा प्रश्न आहे ना आणि मग तो काय करतो आणि वरून त्याला आठ लाखातच नाही करायचं त्याला पंधरा लाखाचे बिलं द्यायची शासनाला पंधरा लाखाचे बिलं द्यायला त्याला परत तो परत ते खोटे बिलं बनवून देणार आहे परत ती टक्केवारी आणि त्या आठ लाखात तो पूर्ण रस्ता नाही करीत त्याच्यातही ते त्याला तीन चार लाख रुपये पाहिजे आणि त्यानं एवढेच चक्रा मारला आहे तो घेतो त्याच्यात तीन चार लाख रुपये मग चार आणि पाच लाखामध्ये रस्ता होईल कसा जोरला रस्ता पंधरा लाखाचा आहे म्हणजे अख्खा महाराष्ट्रातले देशातले सगळे कामं आणि भ्रष्टाचार असा चालू आहे म्हणून <laughs> माझी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे कोणताही आमदार खासदार कोणता असो कोणता उमेदवार तो इथं आला त्याला एकच प्रश्न विचारा भाऊ तुझं पगारामध्ये भागल बरोबर ना पगारामध्ये बरो भागल का आमदारला दोन लाख चौसष्ट हजार रुपये पगार खासदारला त्याच्यापेक्षा जास्त असेल आणि वरून मरेपर्यंत पेन्शन मिळाल्यावर कुटुंबाला पेन्शन तू हाच मानणार नाही अरे आपण ठेकेदारांना विचारू त्यांचे कान धरू तुम्ही फक्त एकदा विचारून घ्या जाहीर सभांमध्ये त्यांना शपती घ्यायला लावा म्हणून आम्हाला आता असाच उमेदवारला आम्ही मतदान करू जो छाती ठोकून जाहीर भाषणांमध्ये सांगेल मी टक्केवारी घेणार नाही आणि कोणाला टक्केवारी घेऊ देणार नाही का रे अधिकाऱ्यां लाख लाख दीड लाख रुपये पगार नाही तुम्हाला तरी भरव्यानं तुम्हाला रस्त्यांमधलं खायचं आहे का संडासांमधलं खायचं आहे तुम्हाला लाज नाही वाटत अरे त्या वर्षाला तर घाबरा जरा हा अरे भ्रष्ट अधिकारी आणि भ्रष्ट पुढारी हेच खरे देशाचे गद्दार म्हणजे करू हो श्रीमंत लाचखोर भ्रष्टाचारी भ्रष्टाचारी मग अशा गद्दारांना अशा भ्रष्ट लोकांना आपल्याला धडा शिकवायचा आहे तुम्ही सगळे संघटित आहे कोणताही बुडारी येऊ द्या त्याला विचारायचं भाऊ तू टक्केवारी शिवाय काम कर पगारात तुझं भागलं पाहिजे तरच आम्ही तुला मतदान देऊ जय जवान जय किसान जय जवान जय किसान भारत माता की जय भारत माता की जय